आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. आज लाडक्या बहिणींना पासष्ट हजार कोटी रुपये आम्ही देतोय ना. माझ्या तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्यांना, वीज पंप वापरणाऱ्यांना वीस हजार कोटी रुपये देतोय. एवढे नाही, त्यांना पंचेचाळीस हजार आणि इथं वीस हजार, पासष्ट हजार कोटी हे करतोय आम्ही. इतरही गोष्टी आपल्याला करायच्या, त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो. थोडस समंजस भूमिका घेतली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल, हे करायचंच आहे. ते कसं टप्प्याटप्प्याने करायचं तेही आपण करणार आहोत. एकंदरीतच हे पुणे मॉडेल हे करत असताना आपल्या पुणे जिल्हा परिषदेमार्फत तीन हजार पाचशे सेहेचाळीस शाळांमधून तीन हजार बरोबर ना, जवळपास अडीच लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. मग खाजगी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा स्पर्धेत टिकून राहून देखील हे विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षण घेत आहेत, ही बाब अभिमानाची. तुम्ही सगळे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहात. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची, अलीकडं लोक पालक म्हणून जी शाळा चांगली असेल तिथं मुलं घालतात. मी त्याच्या संदर्भामध्ये वारे आमचे दत्तात्रय आणि केशवराव गावितचं उदाहरण दिलं. तुम्हाला तुमच्या शाळेचा दर्जा सुधारावा लागेल, पुढच्या पिढीला तुमच्यातल्या शिक्षक व्हायचं असेल तर. उद्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत. आम्ही आमचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे इथं लक्ष देतोय, त्याच्यामुळेच हे कार्यक्रम हातामध्ये घेतलेले. त्याच्यामध्ये मनरेगामधनं देखील कंपाऊंडच्या कामाला विभागीय आयुक्त आपण पैसे देतो. खूप ठिकाणी तशा प्रकारची कामं चाललेली आहेत आणि म्हणून हे उपक्रम आम्ही राज्यभर राबवणार आहोत. पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पीएचसी या दोन्ही संकल्पना शिक्षण आणि आरोग्याच्या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे संकल्पना राज्यभर राबवण्याचा शासन निश्चितपणे आम्ही विचार करू. हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे सीईओ, डेप्युटी सीईओ, शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी, सगळी टीम, सीएस सीएसआर हे संस्था, एनजीओज, नागरिकांनी योग्य समन्वय राखत काम करण्याची गरज आहे. तीच आपल्या यशाची खऱ्या अर्थाने गुरुकिल्ली ठरणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच रस्त्याने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं, ही गोष्ट कृपा करून आपण लक्षात घ्या. आज आम्ही पुणे मॉडेल स्कूल सारख्या उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक हा अतिशय महत्वाचा घटक आहे. त्यामुळं त्यांना प्रशिक्षित करणं, सक्षम करणं, त्यांच्या कार्याची दखल घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यामुळंच हा ज्ञानरथ पुढे नेणाऱ्या शिक्षकांना उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊन आपण गौरवतोय. शिक्षकांनी अधिक चांगलं काम करावं. एखाद्या कामाच्या बद्दल चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर टाकली तर त्याला एक वेगळा हुरूप येतो, ईर्ष्या येते, जिद्द येते आणि त्याच्यातून त्याला चांगलं काम आणखीन करावंसं वाटतं. यासाठी आपण आज हा त्यांना प्रोत्साहन देतोय. त्यांच्या पाठीवर पुरस्कार रूपी कौतुकाची थाप आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या या चांगल्या उपक्रमाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर यामध्ये आरोग्यविषयक दुसऱ्या क्रांतिकारी टप्प्याचं पण रूपात मॉडेल स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रारंभ आज आपण केलाय. ही संकल्पना केवळ रुग्ण सेवेपर्यंतच मर्यादित नसून ती आरोग्य सेवेला डिजिटल, स्वयंपूर्ण आणि सर्व समावेशक अशा पद्धतीनं बनवतीये. ही अतिशय चांगली बाब आहे. या उपक्रमाच्या मार्फत पीएचसी चा परिसर स्वच्छ राखला जाणार आहे. त्याचबरोबर माझ्या महिला तपासणी कक्ष, टेलिमेडिसिन, सौर ऊर्जा, ऑपरेशन थिएटर, डिजिटल फाईल्स, आरोग्य जनजागृतीचे डिजिटल डिस्प्ले अशा सुविधांसह ही केंद्र खऱ्या अर्थाने ग्रामीण आरोग्य सेवेचा नवा चेहरा ठरतील, याबद्दल मला यत्किंचितही शंका वाटत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना शैक्षणिक संस्थांच्या गुणवत्तेवर नव्याने लक्ष ठेवण्याची गरज आहे की आता ए आयचा वापर केल्याशिवाय आपण कृषी क्षेत्रात पुढे जाऊ शकत नाही. परवाच आम्ही हॅकेथॉन म्हणून आपल्या पुण्यामध्ये भरवलं होतं. देशाचे कृषी मंत्री आले, राज्याचे मुख्यमंत्री आले, मी तिथं होतो, कृषी मंत्री राज्याचे होते, आम्ही सगळे तिथं उपस्थित होतो. आपल्या मुलांच्या मुलींच्या अंगामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, एवढी कला आहे, एवढी क्रीडा क्षेत्रामध्ये देखील त्यांचं काम आहे. फक्त त्यांना संधी दिली पाहिजे आणि ते संधी देण्याचं काम आपण करतोय. महाराष्ट्राच्या शिक्षणाला, परंपरेला आधुनिकतेची जोड देत आज आपली पुणे जिल्हा परिषद पुणे मॉडेल स्कूल हा उपक्रम राबवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आज राबवण्यात येणाऱ्या मॉडेल पीएचसी मुळे जिल्ह्याला आरोग्य क्षेत्रात गुणात्मक बदल घडेल याबद्दल माझ्या मनामध्ये काही मात्र शंका नाही. त्याच्यात आता आपण चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी करून द्यायला लागलेलो आहे. मी तुमचा शालेय शिक्षण विभागाचा पण भवन इतकं चांगलं दादाजी इथं करतोय. आता अंतिम टप्प्यात लवकरच आपल्याला मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन उद्घाटन करायचंय. सगळ्या इमारती अतिशय उत्कृष्ट राज्यात सगळीकडे, पुण्यात तर सगळ्याच मी घेतल्यात हातामध्ये. राहिलेली असेल तर सांगा, तेही आपण करू. आपली तेवढी क्षमता आहे, आपली तेवढी ताकद आहे. फक्त मगाशी आता कार्यक्रम सुरू होता, काही माझ्या दिव्यांग बांधवांनी थोडं तिथं हे केलं, आंदोलन केलं किंवा मागण्या केल्या, मी त्यांना समजावून सांगतोय. पण बघा आता चॅनलवाल्यांना अजित पवारांच्या सभेमध्ये गोंधळ असं का तिथं, त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं काल बाबा पंत मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना पाठवलं, टीव्हीलाही आलंय, ते दोघं बोलतायत. नंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंच्या फोनवर चर्चा केली, सगळं काही आलं मग. आणि हे सगळं कशामुळे घडलं तर त्या शिक्षकांच्या मुळे घडलं. एका शिक्षक आणि एकच शिक्षक पहिली दुसरी तिसरी चौथी शिकवतोय, चारही वर्गाला तेच शिकवतायत. आणि ते सगळं ते बघाशी दादाजींनी सांगितलं तसं अतिशय चांगली पिढी निर्माण होती. लोकांनी मोटरसायकलवर वाहनातनं आपली मुलं तिथं त्या शाळेत सोडतात आणि काही काहींनी तिथं छोटी छोटी घरं घेऊन आपली मुलं टाकायला सुरुवात केली. तीच गोष्ट आमच्या दत्तात्रय वारे या शिक्षकांच्या बाबतीत. ते पहिले वाबळेवाडी शाळेमध्ये माझ्या शिरूर तालुक्यात होते, आता ते आमच्या जालिंदरनगर खेड तालुक्यात गेलेले. ज्यावेळेस त्यांनी शाळा खेड तालुक्यातली जालिंदरनगरची ताब्यात घेतली तिथं विद्यार्थी संख्या होती पाच. आता तिथं दत्तात्रय वारे गेल्यापासून संख्या वाढली एकशे तीस. लोक तिथं नाही, माझा मुलगा दत्तात्रय वारेंच्या शाळेमध्ये टाकायचा आहे असं सांगतात. शाळेलाच दत्तात्रय वारेंची शाळा म्हणून ओळखली जात आहे. तीच गोष्ट मगाशी मी तुम्हाला सांगितलं, जो पहिला नंबर आमच्या शाळेचा इथं आला, मुख्यमंत्री माझी सुंदर स्वच्छ सुंदर शाळा धानोरे, तिथं तर आमच्या जवळच्या कार्यकर्त्यांची मुलं त्यांनी त्या शाळेमध्ये टाकली. इतकी शाळेचा दर्जा चांगला आहे. मगाशी ती मुलं आणि ते सगळे माझे सहकारी इथं होते.
ही परिस्थिती आहे. आज आम्ही तुमचं कौतुक करत असताना आपण आता हे पुणे विद्येचं माहेरघर, त्या विद्येचं माहेरघर असताना त्याच्यात अजून आपल्याला बरंच काम बाबांनो करावं लागणार आहे. आणि हे जे आपलेच शिक्षक, हे जर माझे दत्तात्रय वारे आणि केशव गावित ह्या दोघांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांचा त्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. पण हे सगळं करत असताना माझी विनंती आहे की इतर बाबतीत इतर शिक्षकांनी पण थोडं बहुत तरी अनुकरण करा. शंभर टक्के करा असा माझा दावा नाही, पण पंचवीस टक्क्यापासून सुरुवात करा, पन्नास टक्के करा, असा टप्प्याटप्प्याने पुढे जा. या प्रकारे जर गेलं तर खऱ्या अर्थाने आपली नवी पिढी आपण घडवू शकतो. मगाशी आमच्या जर्मन भाषा शिकवण्याच्या बद्दल पण इथं चर्चा झाली, शिक्षकांना पण आणि विद्यार्थ्यांना पण, त्याच्याही बद्दल आपण पुढाकार घेतला. पाच लाख मुलं मुली काम तिथं जे पाहिजे, म्हणजे मोबाईल, हाऊसकीपिंग वगैरे असं काम आहे, ते कुठलं कुठले काम आहे त्याची यादी आहे आपल्याकडं. ते म्हणले अशी मुलं पाठवा, आम्ही कमीत कमी त्यांना दोन लाख रुपये महिना पगार देऊ. एक लाख रुपये त्याला तिथं राहायला लागतील, जेवण खावण राहणं. एक लाख रुपये तो आई वडिलांना भारतामध्ये पाठवू शकतो. ही परिस्थिती आहे. म्हणून ते म्हणले फक्त त्यांना थोडं का होईना जर्मन भाषा आली पाहिजे, आम्ही जे काम सांगू तेवढं तरी कळण्या इतपत तरी आम्हाला चालतं. आणि तो कार्यक्रम राज्य सरकारने हातामध्ये घेतलेला आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. दीपक केसरकर मागे मंत्री होते मागच्या टर्मला, त्यांना आम्ही जर्मनीला पाठवलं, अधिकाऱ्यांना पाठवलं, करार केलेला आहे आणि तशा पद्धतीनं ट्रेनिंग आपण द्यायला सुरुवात केलेली आहे. जे जिल्हे त्याच्यात पुढाकार घेतील त्या जिल्ह्यातली मुलं मुली त्यांचा नोकरीचा प्रश्न त्याच्यातनं सुटणार आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. मला मी मगाशी जे म्हणलं, पुण्यात राज्यभर विद्येचं माहेरघर म्हणून ओळख आहे. आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं घेतो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, भाई पंजाबराव देशमुख, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके, अशा असंख्य ह्या मान्यवरांनी, ह्या महामानवांनी या मातीत शिक्षणाच्या क्रांतीचं बीज पेरलेलं इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यांची पुस्तकं आपण वाचतोय. शिक्षणाच्या या प्रसारामुळेच महाराष्ट्रामध्ये आज प्रगती झालेली आपण पाहतो. आणि या महापुरुषांनीच स्त्रियांना शिक्षणाचा हक्क दिला, प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं, गावोगावी शाळांची उभारणी केली, वसतिगृहाची निर्मिती केली, सर्व जाती धर्माच्या मुलांना मुलींना शिक्षण उपलब्ध केलं. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या कार्याला स्वातंत्र्यानंतर एक व्यापक अशा प्रकारचं स्वरूप प्राप्त झालं. आपल्या समाज सुधार सुधारक, शिक्षण तज्ज्ञ, समाज धुरीणांनी उभारलेली शैक्षणिक विकासाची चळवळ आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन जायची. ही चळवळ अधिक मजबूत आपल्याला सगळ्यांना करायची आणि समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना त्यात सहभागी आपल्याला करून घ्यायचंय. त्यासाठी शिक्षकांनी पुढाकार घेतला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. नागरिकांच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनात शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व आहे. एक शिक्षित व्यक्ती इतरांच्या तुलनेत समाज आणि देशाचं वैचारिक जडणघडणीमध्ये अतिशय महत्वाची भूमिका बजावतात. शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीचे आचार, विचार, उच्चार हे विकसित होत असतात. शिक्षणामुळेच व्यक्तीला पुरोगामी सत्यशोधक पद्धतीने विचार करण्याची सवय लागते. शिक्षणाच्या माध्यमातून सुसंस्कृत समाज घडतो. शिक्षणाचं हे महत्व लक्षात घेऊनच महाराष्ट्र सरकारनी, समाज सुधारकांनी किंवा केंद्र सरकारनी, शिक्षण तज्ज्ञांनी शैक्षणिक विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिलेल्याचं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. पूर्वीचा काळ असा होता की जो पिढ्यानपिढ्या श्रीमंत आहे तोच पुढच्या पिढीमध्ये ते वारसदार श्रीमंत असायचा. आता तसं नाही. शिक्षणामुळं आज जे जगात श्रीमंत लोक आहेत त्यांचे आई वडील श्रीमंत नव्हते, सर्वसाधारण होते, परंतु त्यांची मुलं ज्या जगातली पहिल्या दहा मध्ये श्रीमंत गणले जातात त्यांनी विद्येच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर, संगणकाचं ज्ञान हासिल करून आज जगातले श्रीमंत माणसं ती झालेली आहेत. ही कशामुळे झाली? बुद्धिमत्तेमुळे झाली, शिक्षणामुळे झाली, ज्ञानामुळे झाली. म्हणून पूर्वीचा काळ आता विसरा. गरीबातल्या गरीब घरामध्ये जरी एखादा मुलगा मुलगी जन्माला आली आणि तिचं डोकं जर अतिशय चतुर असलं आणि त्यांनी मोठं यश संपादन केलं तर आज त्याच्याकरता जगातली अनेक कवाडं उघडली जातात, दालनं उघडली जातात. डायरेक्ट त्यांना कुणी पॅकेज काही कोट रुपयाचं पॅकेज देतात, तुम्ही आमच्याकडे.